Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
युतीतील भाजपा उमेदवार sanjaykaka patil यांच्या समर्थनावरून शिवसेनेत जुंपली, दोन्ही गटांमध्ये एकमेकांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. सांगली शिवसेनेत युतीतील भाजपा उमेदवार sanjaykaka patil यांना समर्थन देण्यावरून जुंपली आहे. अधिकारीचा प्रश्न उपस्थित करत शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख गटाने दुसऱ्या गटावर परस्पर निर्णय घेत असल्याचा आरोप केलाय, तर युतीच्या उमेदवाराविरोधात जिल्हा प्रमुख गटाची भूमिका असल्याचा आरोपही करण्यात आलाय. या दोन्ही गटांनी एकमेकांच्या हकालपट्टी करण्याची मागणी पक्षाकडे केल्याचं सांगितलं आहे. सांगली लोकसभेची जागा शिवसेनेकडून लढण्याबाबत तयारी सुरू होती. पक्षाकडे या जागेबाबत मागणी करण्यात आली होती. मात्र युतीमध्ये भाजपच्या वाटेची जागा असल्याने या ठिकाणी भाजपाने खासदार sanjaykaka patil यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर या उमेदवारीला समर्थन देण्याबाबत वाद निर्माण झालाय.
खासदार sanjaykaka patil यांच्याबद्दल गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये युती धर्म न पाळल्याबद्दल, कुठल्याही शासकीय कमिटीवर न घेतल्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. कुटुंब प्रमुख या नात्यानं मी ते सर्वांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर या सर्व विचार काल कराड या ठिकाणी आमचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार आणि मी आणि आमचे सर्व सहकारी पदाधिकारी यांनी रावते साहेब आणि बानुगडे पाटील यांची भेट घेतली. त्यावेळेला त्यांनी याबाबत आदेश दिले की या ठिकाणी या संदर्भामध्ये पंचवीस तारखेला आम्ही सांगलीमध्ये येऊ आणि खासदार sanjaykaka patil आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आपली समन्वयाची बैठक घेऊ आणि या बैठकीमध्ये सर्व शंकांचं निरसन करून आपण युतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ कामाला लागण्याचे आदेश सन्माननीय रावते साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला दिलेले आहेत. याबद्दल आमच्या मनामध्ये आता कुठलीही शंका नाही, परंतु काही लोकांनी या ठिकाणी शिवसेनेच्या नावाखाली आज पत्रकार परिषद घेतली आणि शिवसेना शिवसेनेमध्ये वाद आहे, शिवसेनामध्ये गटबाजी आहे असा काहींनी प्रकार दाखवण्याचा प्रकार केला. या संदर्भामध्ये शिवसेनेचे दिवाकर रावते यांना या संदर्भामध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे आणि त्यांनी या सर्वांची हकालपट्टी करतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. ही पाकिटमारांची टोळी, ही चोरा चोरांची टोळी कुणाच्या तरी सुपाऱ्या घेऊन या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करत आलेले आहे. यांची कुठलीही पदं यांच्याकडे या ठिकाणी नसताना जाणीवपूर्वक आम्ही कोणतरी आहे आणि आम्ही शिवसेनेची भूमिका मांडतोय अशा पद्धतीचा भ्रम दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. त्यांचा लवकरच भ्रमाचा भोपळा आम्ही या ठिकाणी फोडू आणि त्यांना पक्षातून घरचा रस्ता दाखवण्यासंदर्भामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांना त्या ठिकाणी आम्ही साकडं घालू. त्यांना कळेल की शिवसेना ही शिस्तीनं चालणारा पक्ष आहे, शिवसेना हा विचारावर चालणारा पक्ष आहे आणि शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे. या ठिकाणी शिवसेनेची भूमिका मांडण्याचा अधिकार सन्माननीय पक्षप्रमुख, सन्माननीय संपर्क नेते, सन्माननीय संपर्क प्रमुख आणि सन्माननीय जिल्हा प्रमुख यांना असताना जाणीवपूर्वक जिल्ह्यामध्ये काहीतरी वेगळं दूषित वातावरण करण्याचं काम काही लोक करत आहेत.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.